नाही.
हा? भयाने केली तर.
काही नाही, तू काय सांगितलं रात्री?
ते भया येत राहिला अजून.
हा, काय?
जेवायला. हा का? कोण्या तळ ना.
तेल आणा ना.
पण आता सध्या कुठं तळ ना.
नाही ना मग आता तेल.
एखादी एखाद तळ ना, मला ते खायची इच्छा आहे.
तुकडा बी तळायला नाही.
मला ते त्याला सगळं जाईल म्हणले असं.
आणा ना तेल, तळीते मग.
आणा तेल म्हणजे कुठून आणू मी?
नका आणू.
नका आणू.
अच्छा, धनुष्याने सांगितलं. चाल ना.
अरे काय ना. काय करू लागला गाडीला? तो पण झाला या टायमाला.
टायमाला म्हणजे?
या टायमाला पण चालला तो.
मग कोणत्या टायमाला?
नीट नाही यायचं असं मी जातो का? याला पैसे होते तुमच्याकडे आहे की नाही? तर मला बोलायला नका लावू, मी आणून देतो सगळे. हे तू याला पैसे सगळे तुम्हाला आता रेकॉर्डिंग चालू आहे तुझी, तू आहे घालून ठेवली आणि याला काय होणार आहे? काय होणार? पैसे द्या ना, हे रेकॉर्डिंगवाले पैसे द्या ना आपले, द्या नाही का? त्यानं काय होतं?
काय अशा मला लय लय सेवा करतो भाऊ. त्या ती पोरी जमन का त्याला? अरे ती जाण पोरी अक्षय म्हणतो ठीक आहे जमन मग. अक्षय सगळं आपण उचलतो, सगळं करतो. अरे काय लयच. आणि घरी का नाही करतो तू असं? घरी कर ना.
काय?
तिथं करायचं असं.
घरी जमत नाही ना.
का बरं?
घरी डोकं लावायचं बाबा.
घरी जमत नाही? नाही नाही, करायचं ना असं.
तुम्हाला माहिती,
आज मग स्वतः आहे तू.
मी तुम्हाला माहिती आहे, मी घरी गेला का थांबत नाही. लगेच कळते मला. आमच्या घरी जमत नाही.
हा का? मग तुला जेवण देत नाही बा असं? जेवण देत किंवा?
टायमा जेवण नाही, काही नाही.
हा का?
काय उपयोग आहे तिथं?
पण जाऊ दे, सोडून द्यायचं, थोडा दिवस राहतं.
आम्हाला आम्हाला सगळं माहिती आहे कोण कसं वागलं आपण.
हा, बोलायचं नाही फक्त, आहे की नाही?
बोलायचं बोलायचं नाही समजा.
हा, बोलायचं नाही. पण थोडे दिवस राहायचं ना, तो भाऊ ये तू.
कोण?
सोन्या, तो भाऊ ये तू, आहे की नाही? थोडे दिवस राहायचं, जाऊन द्यायचं. आता तो तो नावावर सगळ्या गोष्टी, त्याला काय घेणं नाही. त्याला काय फक्त त्याला घेणं अजून त्याला कळत नाही, अजून आधार जवळ ती जे वेळ येईन ते काय ते कळत नाही त्याला. पण त्याला अक्कल कुठं चालणार आहे हे कळत नाही त्याला, आहे की नाही? कळतं का ना कुठं किती आहे घालणार आहे तो तर का? अरे त्याच्या नावात लायसन निघत नाही त्याला. तुला तुम्ही मी पहिलेच बोलून दाखवतो तुला, काय होत नाही कुठंच. पण ते येले होते किती माणसं.
त्यांना करायला होत नाही याच्यात काही.
अरे काहीच होत नाही त्याचं.
फुगीर फुगीर आहे, फुगीर. फुगीर जाऊन नाही.
आपल्या बापान ठेवली तेवढीच खायची. जर आसन
असं कोणी असं कोणी करी फुगीर झालं मग.
हं?
फुगीर कोणी करी मग असं.
मग आता मी बायासाठी करू राहिलो, बाया शिक्षण झालेलं आहे, मी करू शकतो. पण तुमचं नाही ना, याचं नाही, याचं नाही, तो अभि नाही. मी बायासाठी करू शकतो.
हं.
मी तर जायचं मला जाऊन येणार ना.
कोण?
सुनीता माहिती.
ते मला नेऊन सोड ना म्हणा, नेऊन सोड ना म्हणा.
ते म्हणजे आपण जाऊ आणि उद्या लगेच येऊ म्हणे. उद्या गेला परवा दिवशी येऊ म्हणे.
अरे तिचा जीव चालला आणि ती काय रे म्हणेन तुला नेऊन सोडा का? 1000 रुपये लागत त्याला नेऊन सोडून घेणं. 1000 रुपये लागत त्याला.
ते म्हणे बरं लागलं जाऊ म्हणे आपण. बरं लागलं.
हं?
बरं लागलं जाऊ म्हणे.
अरे काय ते बरं लागत तिला आणि बरं बरं लागन कसं तुला? 1000 रुपये फुकट नाही. आणि फक्त मला बी जायचं नाही. आता मग आईचं ऑपरेशन झालं, मी तरी जाणार नाही. कारण मी वेगळा वेगळा माणूस आहे. कोणी काही म्हणू.
जावा जायलाच पैसेच नाही. तुम्ही त्याची 25 पैसे आवा कसं? आता मी आता मी काय जाईल मला काय पैसे लागायचे मला.
आलं का ध्यानात? पण पैसे नको फक्त. नाही नाही, मी सोडीन तुला, पण मला टाईम लाग. मी आता नाही जाणार. मी मला आता माझ्याकडे पैसे नाही, सगळं हे.
मामी म्हणते बरं आहे तिकडं.
हं?
बरं आहे तिकडं, तू काही नको येऊ शिवाय करता.
कुठं नको नको. मला काय आलं माहिती का? मग जेवढे पैसे उडून आणले, याचा हप्ता भरला. आज वरून पहा, हे हे 3,000, उद्या 600 रुपये द्यायचे, वरून ते पैसे. म्हणजे माझ्या डोक्याला हँग झालो मी. तो सोडायचं काय, मला जायचं होतं, माझ्या आईचं ऑपरेशन झालं. कोणा कमावलं आपण, त्याचाच आशीर्वाद आहे आपल्याला आणि त्यांच्याच पोटातून आलो आपण.
काय काय त्यांचं काम करून करून मला ते नुसतं काम करून काही पाहतच नाही. काय करते कामाला सांगा तुम्ही.
<laughs>
मग कामाला मरत आहे का सांगा तुम्ही?
कामाला काय मारायचा माणूस?
मग उठलं उठलं तेच, उठलं तेच, उठलं तेच. कवर ऐकायचं तुम्ही? काय ऐकायचं तुम्ही सांगा राहू द्या. कवर सहन करायचं?
आम्ही ना सगळं सोडून दिलं आता.
मग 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 काय म्हणून थांबत आहे घरी?
हं?
त्याच्यामुळे थांबत आहे. काय म्हणून थांबत आहे घरी तुम्ही सांगा.
कोणाची?
घरी काय थांबत नाही तुम्ही सांगा आता. या कारणामुळं.
हा का, याच्यामुळे ना.
हां, या कारणामुळं.
त्याला बायको लागा ती. आणि तुम्ही
ते म्हणजे अजून मामी अजून वय नाही, माझं लहान, तुला संसार नाही कळत असं म्हणलं. बोल पुढं बोल. बोलता येत नाही मामी.
कोण म्हणतो?
पुढं बोलता येत नाही मला काही. मग तुमची मर्जी, कारण नका करू.
मामी कोणची म्हणती?
मम्मी.
मामी म्हणती तो वय नाही अजून.
अजून वय नाही तुझे.
मग 24 वर्ष जो झाला तो.
तुला संसार नाही कळत, संसार नाही कळत त्याला अजून. म्हणजे लहान बाळ आहे बा.
तर त्यांना असं म्हणायचं. त्यांना करत ते पण सांगू राहिले. त्यांना करत त्यांना करतच नाही, त्यांना करतच नाही.
त्याला गरज आहे. हे बघ, मी तो त्याला गरज आहे बायकोची.
ते म्हणे पैसे नाही, काही नाही, पैसे नाही.
अरे पैसे नसू दे ना, फक्त म्हण ना इथं पोरी पाय नाही म्हणा, तुझ्या मायचे काम नाही किती.
ते ते म्हणे पोरी भेटत नाही.
आणि मी ना मी बोलायला मी बोललो त्याला राग येतो काही जावं काहीतरी वेगळा बोलतो काय. अरे पाय ना, तू पैसे नको देऊ. तुला कालच म्हणलो ना का माल टाकून आण मी.
ते पोरी कोण देत नाही पोरी.
अरे पोरी भेटत मग तिने कळत नाही की त्याला? ते दुसऱ्या सगळ्या जुन्याचं करून राहिली ती ना, तिला हे लेखाचं कळा ना त्याला.
आपण काही बोलत नाही, आपण डोक्यात जाणार, आपण डोक्यात जाणार त्याला, आपण घरी थांबत नाही. मग काय सांगा, मग काय घरी फोन अजून सांगा तुम्ही.
आईच्या गाडी धरलं पाहिजे. ते सगळ्या दुनियाचा पाहू राहिली ना, त्याला कळा तुला फोन लावायला त्याला दावर फोन तिला.
म्हातारी गेली थांबत होती, काय करणार?
अरे पण खरातला खरातला करू शकत नाही का नाही?
कोणी कोणी
खरातला नाही, संध्या नाही करू शकत. आणि तुले पैसेवाले आहे ती त्याचा भाऊ जसा काय यांच्या मग मी बोललो तर मग राग येतो तुम्हाला.
कोण काय म्हणजे झाली नुसती नावाला फुगेर काय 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 ते
मग करा ना मग तुम्ही चाय घाला ना.
काय तुला फुगेर माझं तो संजय संजय तसंच.
नाही का? आणि हे सोन्याचं त्या नालायक आहे ना, ते सगळ्याला उतरून देणार आहे.
तो तर लई डोले लावून देणार आहे, मग डोले लावून देणार आहे. आपलं सगळं माहिती आहे.
त्याला काय जमत आहे?
कसं आहे आपण सांगत नसतो.
त्याला भावा चांगला झालं जमणार आहे का? नाही जमू शकत. तो आहे घालून राहिला कोणाखाली हे काय या मला सगळ्या दुनिया माहिती आहे, पण मी बोलत नाही त्या गोष्टीला. पण जेव्हा पाच येईल ना ह्याच्यात मलाच विचार लागल. ह्याच्या भाऊ
मामी मामी डायरेक्ट काय म्हणते, मला काही गरज नाही म्हणते लेकाची, मला आहे माझी सून आहे, माझी लेक आहे, बस झाला तरी संसार. मला तेच पाहिजे.
आता मला यावं लागेल. आता मी आहे ना 14 तारखेला जाणार आहे घरी. मला माझ्या म्हातारीचं ऑपरेशन झालं, डोळ्यात मी पाहून नाही आलो, अजूनही गेलो नाही आणि जायचं आहे मला आता. मी 14 तारखेला जाणार आहे. अरे मी सगळ्या जुन्याचं मी येतो, मला कोणाचं सांग ना तू, सगळं माहिती मला माहिती.
ते ते मी
माझ्याकडे फोन नाही, माझा फोन बंद आहे.
मी टेन्शन घेत नाही म्हणते, मी आता नवीन झाले आता.
कोण म्हणते?
मामी म्हणते मी टेन्शन घेतच नाही आता काय.
म्हणजे माय म्हणते का मी टेन्शन घेणार, तू असं टेन्शन घेणार नाही.
हा जा नाही मला काय, तुम्ही आला तरी काय आज काही गरज नाही, आज मेला तरी चालेल म्हणते, डायरेक्ट बोल तोंडावर बोलत. तो जगून काय फायदा नाही म्हणते, त्याला जगून काय फायदा नाही.
तुला मरून द्यायचं भाऊ, जगून काय फायदा नाही.
हा तू आज मेला तरी आम्हाला चांगलं आहे.
मी मेलो नंतर म्हणजे ते त्याला त्याला द्यायची का?
आम्ही दोन दोन दिवस रडू गाऊ गपचे बसू.
शो होतो.
डायरेक्ट तोंडावर मी मागं नाही बोलत डायरेक्ट तुम्हाला.
शो होतो का?
मग तरी जाऊ दे, मोरते ना, तुला काय अडचण त्याची? हे बघ, तुला किती लागत असेल तेवढं हे ये टेन्शन नाही घे. हे लागत ना, घाबरतो काय एवढ्या गोष्टीला? एवढ्या गोष्टीला घाबरायचं ना. प्रॉपर्टी तेवढी तेवढं घाबरायचं नाही कोणत्या गोष्टीला, भ्यायचं नाही काय, पण तुला जमणार नाही ते.
कुठं जायचं असं कुलूप लावून जाते का आपण घरी असल्यावर?
कुठं लावून जाते मम्मी?
मम्मी बी नाही, वहिनी बी. हा, वहिनी.
वर्षा.
हा.
वर्षा कुठं लावून जाते घरला?
आपण घर घर थांबलो ना.
मम्मी लोकांचा घरी, लोकांचा घरी.
हा. मला म्हणते तू कुठं येईल पण घर नको इथं.
हा का?
म्हणजे आम्ही चोर आहे, चोर चोर आहे मी, चोर आहे मी चोर.
पण तू चोर आहे तो मागच्या वेळेस भांडणं केली ती. तू सगळं सोन्याच्या पोरात दागिने चालून झाला, सोन्याच्या कान सगळ्या दुनियात नालायकी. तो काय करू राहिला आता? वर्षीला गुतणार आहे तो, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी. आता वर्षी गुतणार आहे आता. सोन्या एवढा माणूस कोणता चांगला नाही कोणी, सगळा नालायक माणूस तेवढाच आहे सगळ्या जगात. एवढे आपल्या एवढे पाहुणे आहे ना, तेवढ्या फक्त सोन्यात नालायक आहे.
ते बहिणी लाड आहे बहिणीचा.
हा. नाही, बहिणीत लहान नाही, पण तो गुतला गुतणार आहे आता, ते वर्षीला गुतणार आहे आता.
फोटो फोटो काढायचे, व्हिडिओ काढ काढतो, काय काढता?
नाही नाही, मा चालतोय ना, मला ती इडटला चालू आहे ना मा, आणि मी ते बोलतो, क्लिअर बोलतो मी. गुतीन फक्त वर्षाला. आता वा तुला गुतलो होतो एकदा, त्याला गुतीन, आता कोणाला गुतीन, मला सगळं माहिती आहे ना. तुम्ही काय सांगा आता? हे खानदानी. आम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही किती शेंदूर घालणार आहे तेवढं का ना, आम्हाला सगळं माहिती आहे. तो काय मला मला बोलते, त्याला दिसत नाही, त्याचं लायसन नाही, लावला तिला आहे घालायला गेला तू त्याच्या आईच्या गाडीत लागून त्याचे मला बोलायला लावतो रे ते तीन वेळेस. त्याच्या तिला घालू राहिला तो, काय घालू राहिला तो?
आजारी म्हणून कामावून घरी आले ना.
मी का दुनिया करू, पण मला सगळं माहित आहे.
आजारी म्हणून कामावून घरी आले ना, मग गपचिप जेवायचं आणि गपचिप जाऊन झोपायचं तिथं.
हा का? त्याच्या आईची गाण घालू राहिला तो. काय ना नाही त्याच्या आईचा त्याच्या म्हणजे माय घरचे येते, माय घरचे येते, माय घरचे येते.
काय याच्या त्याच्या उचापाच्या काढून भांडणं करायचे आणि भांडणं याच्या पेल्यावर याच्या त्याच्या उचापाच्या, याच्या त्याच्या उचापाच्या.
उचापात्या सगळ्या मला माहिती, उचापात्यानं मी करीत नाही कोणाच्या, पण त्याला कळत नाही का?
आपलं आपलं घरचं पाहता येत नाही का?
आपलं काय आता ना, तुला काय कमी पडलं कधी?
तुला काय पडलं का? त्याचा म्हणून राहिलो मी. हे भाऊ इथं बसेल त्याचं.
आपलं दुखात गाड्या खावा प्यावा आराम करावा.
अरे मा दुखत कोणी? अरे मग हे तुला एवढं कळत नाही.
माकडावानी याचं काढीन त्याचं काढीन.
मी जवळ येतो मा दुखत मग मी काय करू तुला? मी मा
जेवण दिलं सोडून आणि बडबडत चालली.
हे तुला सांगू राहिलो, तो भाऊ येतो तो भाऊ. मी तुला बा जेवणाचा विषय सांगत नाही. मी उपाशी राहिलो तर मला हे नाही. हे काय सांगू राहिलो तुला का मा सांगू राहिलो? ये यांचं उद्याला सांगू राहिलो मी तुला. हे कोण काय करणार आहे हे ध्यान ठेव.
घ्या खाऊन खाऊन घ्या आणि झोपा, आराम करावा.
मी काही करीन, गुन्हे करीन. ते मामीला मला एकदा कानावर घालला का त्याच्या. आता मी जाणार आहे 14 तारखेला, 14-15 तारखेला जाणार आहे. बघू ना कोण कुठं आहे घालतं, किती आहे घालू राहिली, किती लय लय हे झालं का मला कळतं ना माझ्या शेतीतलं. मी काय पागल थोडीच आहे काय? त्या पांढऱ्या दाणानं काढलं का मला एखाद्या तेच पोळी जन्म घेतला असेल ना मी, पण मला टेन्शन येतं त्या गोष्टीचं. आणि मी फक्त तुला सोडित नाही. का नाही सोडित? मला सोडाय तुला बी विषय तो नाही आणि मला बी काय काय गरज नाही. पण मी काय म्हणतो, नको इज्जत आहे मा पोरा आज मला पोराची हे करायचं आहे, ती इज्जत आहे माझी. नाही शेण खाऊ मी, पण मी कोणाला कोणाच्या बापाला उभा करीत नाही. मी कधी भेट नाही कधी. ते लोक पाहणार नाही कोणी कोण कोण गेलं म्हणून माहिती नाही का? ते कळणार नाही लोकांना. ही अक्कल कोणाला लागती? तिला नसेल ज्ञानला. पण मी सांगा ना त्याला, मला जावं लागेल तिला सांगायला कसं जावं लागेल त्या फक्त मामीला मला सांगायला जावं लागेल एकदा, हे काय प्रॉब्लेम चालू आहे तुमची. आणि ते असेल तर मग मोकळे, मी मोकळा झालो, मला काय घेणं त्याचं? आईच्या गाणी धरलं पाहिजे. ती बिचारी दुखाना इकडून तिकडून आय घालून राहिली, ती मोर राहिली, इकडून तिकडून पैसे घालून आय घालून राहिली. हा तुम्ही फक्त आजच नाही, मी 14 जाणार आहे, 14 किंवा 15ला शेवगावला जाणार आहे. कोणाची कशी हे आहे ना ते तुम्हाला दिसन तिथं. आणि तुम्हाला जायचं असेल तर कोण आहे मा बाप, मी बाबाला भेट नाही कधी. त्या गाड्या तिकडे कधी झाल्या या दोन गेलेलं इथं आहे ना, बरोबर नाही? नाही ते बायकोला कुठे नाही आलं ते आता मला माहिती आहे ना, हे सगळं मला माहिती आहे. तो ज्या ठिकाणी जातो त्याला त्याला कळत नाही असं पुढचं आपण काय करतो हे कळत नाही त्याला. अरे थोडी हे करते ना, थोडी भाजी हे कर, हे कर ना. मला या कोरडं नाही जमत, मला भाजी लय भारी झाली, पण थोडं हे मला या कोरडं नाही जमत. याला पैसे लागत होते, मग रूम भरायला पैसे नव्हते तुझ्याकडं. नाही नाही, हे गरज आहे नाही, तिथं एक गरज आहे, इथं एक गरज आहे, आहे की नाही? आणि याला काय होणार आहे? होणार काय आहे?
या ना होणार काय मला, या ना होणार काय मग, याला काय होईल काय मला सांग. आता व्हिडिओ चालू आहे मग आणि येतो अजून बस बोकांडी असं बसो आणि काय होणार मग? यांना काय होणार आहे हे पैसे देणार मला? दे का कोणी? नाही. उद्या हप्त्याला पैसे नाही आपले, हे देणार आहे का मला व्हिडिओ? नाही देणार, देत असेल तर मग ठीक आहे, मग मान्य करतो मी. देणार आहे कोणी?
झालं का जेवण?
नाही जेवायचं मला, ती भाजी दे ठेवून.
झालं असेल तर जा झोपा, आराम करावं.
नाही नाही, तुला हे व्हिडिओ तू
तुम्ही जा झोपा, आराम करा आता. वा झालं असेल जेवण द्या ठेवून आता.
नाही मला जेवायचं नाही.
बस झालं, द्या ठेवून.
जेवायचं नाही मला, मी तुला विचारू राहिलो.
नाही जेवायचं ना, द्या ठेवून.
जेवायचं या ना काय तू सांग, या ना काय होणार आहे? होणार काय मला सांग ना. या ना काय होणार आहे? काहीच नाही.
गपचूप पिऊन गपचूप झोपता येत नाही, बडबडच करावं लागत तुम्हाला.
मग तुला काय मग बडबड मग तुला करू राहिलो ना.
नाही पण गप येऊ आता तुमचं दुखत आहे ना, गप जेवायचं गप झोपायचं ना.
मग इथं लावायची गरज काय तुला?
नाही गप झोपायचं ना, तुम्हाला बडबडच करावं लागत.
तुला गरज काय? तुला गरज काय हे लावायची इथं? असं मला म्हणायचं ना तू. तुम्ही गपचीप जेवा, तू गपचीप मरून पडा. हे लावायची गरज काय तुला? इथं लावायची गरज काय तुला? हे लावलं का तू? का लावलं तू?
म्हणून बडबड करू राहिले का तुम्ही?
नाही नाही, तू लावलं का मग असं म्हण ना मग मला
नाही म्हणून बडबड करू राहिले का?
मग मग यांना काय होणार आहे आपलं?
म्हणून.
हे लोकांना दाखायला, लोकांना तमाशा करायचा, आपण घरात काय चाललं आहे की नाही, लोकांना दाखायचं आहे की नाही. जेवताना जेवत नाही म्हणशील, बायको जवळ आहे, शेंगा खोलल्या म्हणशील ते ना, हे लोकांना दाखायला. आणि यांना काय होणार आहे? लोक देणार आहे आपल्याला 10 रुपये देणार आहे मला एवढं सांग. पानसट भोगाचे मी नाही.
लय नीच माणूस आहे तुम्ही.
काय
तुमचे इतकं नीच कोणीच नसल.
नीच मी नीच आहे पण फक्त इज्जत मध्ये.
हा काय इज्जत आहे बाई,
आणि मी काय इज्जत आहे? दारू पिऊन आलो होतो मग.
काय इज्जत आहे.
हा का? आणि तुमची किती रे? निघाल ना सगळी. मला नाही बोललो सर सोड. तुमचे कुठं बोलायला लावतो, कुठं बोलायला लावता तुम्ही तुमच्या घालता.
किती इज्जत आहे ना कोणाची नाही हे कळत माणसाला. मी बोलत नसतो कधी. आणि याच्यामुळे पैसे लागायचे तुम्हाला अजून किती पैसे लागायचे? अजून किती पैसे लागायचे तुला? ते पैसे जरा जाक आहे ना, तू सोडून द्यायचं. ही मला नाही लागायचं, कधीच नाही लागायचं. हे फक्त तुला शोकला पैसे लागत नाही. याला पैसे लागायला लावला तू यायचा भोकत होता का तू याय घाली.
तो ऐकच भोग, शांत बैस.
त्या आईची गाठ किती?
तो ऐकच भोग.
हा का तू मला माहिती आहे ना, तुझे माझ्या करू राहिली.
मला नाही माहिती का तू माजल्यावानी करू राहिला?
मी काय करू राहिलो?
मला नाही माहिती.
मी काय करू राहिलो तुला? तुला करू राहिलो काय मी?